Zindagi ki yahi reet hai, हार के बाद जीत है.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचे, जे काही आपलं सुपर VPN आहे तर तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचे आणि सिंगापूर सर्व्हर तुम्ही सिलेक्ट करायचे. ठीक आहे. त्यानंतर आपलं Capcut प्रोला ओपन करायचे आणि नंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे. नंतर HD आयकॉनवरती क्लिक करून फोटोला ॲड करायचे. ठीक आहे. आणि जर तुमच्याकडे Capcut pro नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे, तिथं तुम्हाला सगळं भेटून जाईल. ठीक आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर त्यानंतर काय करायचे, इथं पुढे यायचे, इथं पुढे जो काही लोगो व्हिडिओ आहे कॅपकटचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर खाली ऑप्शन नाही, यांना स्क्रॉल करून एक्सपेक्ट रेशोमध्ये जायचे. ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, 9.16 ही रेशो तुम्ही सिलेक्ट करायची. ठीक आहे. आणि त्यानंतर ओके करायचे आणि काय करायचे, जो काही फोटो आहे तर फोटोची लेअरला अशा प्रकारे 30 सेकंदापर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे. ठीक आहे. आणि फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करू शकता. ठीक आहे. त्यानंतर परत आता एक एकदम सुरुवातीला यायचे, आता खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे, वरून आपला आधी जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आहे आणि इथून तुम्ही काय करायचे, हा ब्लॅक स्क्रीनवाला एक ऑडिओ व्हिडिओ घेऊन घ्यायचे, व्हिडिओला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट 1 बीट 2 नाव दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे. जसे की आता मी पुढे येतो. ठीक आहे. आणि इथं बीट 2 आहे, आता बीट 1 वरती आपल्याला आधी यायचं. ठीक आहे. इथं थोडं मागे यायचं. ठीक आहे. आणि थोडं हळूहळू स्क्रॉल करायचे, त्यानंतर बीट 1 तुम्हाला इथं दिसून जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे इथं बीट 1 आहे, थोडंसं हळूहळू मागं पुढे यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, आता काय करायचे, आपल्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. त्यानंतर बीट 2 वरती यायचे अशा प्रकारे, नंतर स्प्लिट करायचे. नंतर बीट 3 वरती यायचे अशा प्रकारे आणि नंतर स्प्लिट करायचे. नंतर बीट 4 वरती यायचे अशा प्रकारे, नंतर स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट प्रमाणे तुम्ही एक एक करून पटापट तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी करून घेतोय, तर पटापट तुम्ही अशा प्रकारे स्प्लिट करून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, बीटप्रमाणे मी आता फोटो स्प्लिट केलेला आहे. त्यानंतर आता काय करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे पुढचा फोटो आणि जो काही उरलेला एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर खालचा जो काही ब्लॅक स्क्रीनचा आपला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून इथं पुढे यायची, तर तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओवरचा ऑडिओ खाली येऊ लागेल. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून या इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, एवढं झाल्यानंतर काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे. आता तुम्ही काय करायचं, आधी तुम्हाला PNG add करावं लागेल नावाचे. तर PNG add करण्यासाठी तुम्ही काय करायचं, दोन नंबरचा जो काही फोटो कट केलेला आहे तर याच्या सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथं मी तुम्हाला दोन कलरचे PNG दिलेले. जर तुमचा फोटोचं बॅकग्राऊंड व्हाईट कलरचा असेल तर तुम्ही ही ब्लॅकवाली घ्यायचे आणि जर तुमचा फोटो अंधारामध्ये किंवा ब्लॅक बॅकग्राऊंडमध्ये काढलेला असेल तर तुम्ही ही व्हाईट नावाची व्हाईट कलरचे PNG घ्यायचे. जसे की तुम्हाला मी व्हाईट कलरचे PNG घेतलेले. नंतर इथं थोडंसं PNGला झूम करून वरती थोडंसं इथं अशा प्रकारे लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी लावून घेतलेले. नंतर PNGवरती क्लिक करायचे, नंतर PNGला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. त्यानंतर बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून एकदम सुरुवातीला यायचे. आता आपल्याला काय करायचे मित्रांनो, आधी आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. आता एकदम सुरुवातीला आल्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे, ट्रेंडिंगमध्येच थांबायचे आणि खाली यायचे. आणि खाली आल्यानंतर इथं बघू शकता फ्रीज कर्सल टू नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचा. जर सापडत नसेल तर वरती इथं सर्च बॉक्समध्ये हे स्पेलिंग टाकायचे बरोबर या इफेक्टचे, त्यानंतर तुम्हाला सापडून जाईल, ठीक आहे. नंतर काय करायचं, ओके करायचं आता इथून अशा प्रकारे. नंतर जो काही याची लेअर आहे या व्हिडिओ इफेक्टची, तर इथून या पहिला फोटो एवढे अशा प्रकारे वाढून घ्यायचे. जसे की तुम्ही बघू शकता मी वाढून घेतलेले आहे. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे, परत तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला क्रॉस स्प्लिट नावाचा एक इथं तुम्हाला अजून एक व्हिडिओ इफेक्ट भेटून जाईल. तर परत तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचा आहे क्रॉस स्प्लिट नावाचा, ठीक आहे. जर सापडत नसेल तर वरती सर्च करू शकता. ओके करायचे, नंतर याची पण लेअर अशा प्रकारे पहिला फोटो एवढी वाढून घ्या. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, इंट्रो आणि आउट्रोमध्ये यायचे आणि इथून हॅलो ब्लर नावाचे इथून जो काही व्हिडिओ इफेक्ट्स आहे इथून घ्यायचा आहे आणि याचे लेअर पण अशा प्रकारे या फोटो एवढे इथून अशा प्रकारे वाढून घ्यायची, ठीक आहे. जसे की इथून आता आपले 3 व्हिडिओ इफेक्ट्स लावलेले, तर अशा प्रकारे तुम्ही 3 व्हिडिओ इफेक्ट्स लावून घ्या, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता जो काही पुढचा आता 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. नंतर परत तुम्ही काय करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि नंतर थोडंसं अजून खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तर तुम्ही आधी ट्रेंडिंगमध्ये यायचे, ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर थोडंसं नंतर खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर तुम्हाला मी इफेक्टचे नाव सांगतो, कोरटेड फ्लॅशेस नावाचा तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट लागेल आणि जर इथं तुम्हाला सापडत नसेल तर बघू शकता ट्रेंडिंगमध्ये इथं खाली सापडला आहे इथं अशा प्रकारे. जर सापडत नसेल तर ही स्पेलिंग इथं वरती टाईप करायचे, त्यानंतर सापडून जाईल. जसं की सर्चवरती क्लिक केलं आणि इथं मी टाईप केलेलं होतं आधी, तर इथं आलेलं आहे. इथं दिसत नसेल तर थोडंसं खाली यायचं आणि खाली तुम्हाला सापडून जाईल, ठीक आहे. नंतर ओके करून अशा प्रकारे हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, याचे लेअर या फोटो एवढी कमी करून घ्यायचे 2 नंबरचा. नंतर परत आता 3 नंबरचा फोटोवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ट्रेंडिंगमध्ये राहायचे, नंतर थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं तुम्ही रिपीट शेक नावाचा जो की व्हिडिओ इफेक्ट्स आहे तर इथून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि ओके करायची, याची लेअर पण तुम्ही काय करायचे या फोटो एवढे अशा प्रकारे कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर परत तुम्ही इथं ॲडजस्टमध्ये यायचे, खाली स्पीडची रेस आहे तर याला इथून अशा प्रकारे 24पर्यंत कमी करून घ्यायची, जसे की इथून आता मी 24पर्यंत केलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता जो काही पुढचा 4 नंबरचा आणि 5 नंबरचा फोटो आहे तर त्याला आपल्याला एक जे इफेक्ट लावायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे ट्रेंडिंगमध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि इथून तुम्ही फ्लॉट फ्रीज नावाचा इथून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे खाली यायचे, तर इथं बघू शकता फॉल्ट फ्रीज नावाचा इथून हा व्हिडिओ इफेक्ट सापडला आहे. सापडत नसेल तर वरती सर्च करायचं, ठीक आहे. आणि इथून लावून घ्यायचे दोन फोटोंना, ठीक आहे. 4 नंबरचा आणि 5 नंबरचा हे दोघे फोटोंना लावून घ्यायचे. त्यानंतर आता एवढं झाल्यानंतर काय करायचं, आता 6 नंबरचा जो काही फोटो आहे तर हे सोडून द्या, 3 नंबरचे नाही 3 फोटो, 6 नंबरचा, 7 नंबरचा आणि 8 नंबरचा, तरी 3 फोटो सोडून द्या. आता डायरेक्ट पुढचा फोटोवरती यायचा आपला 9 नंबरचा, ठीक आहे. 9 नंबरचा फोटोवरती आल्यानंतर परत तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचं अशा प्रकारे आणि नंतर काय करायचं, इथून तुम्ही न्यूमध्ये यायचं अशा प्रकारे, ठीक आहे. न्यूमध्ये आल्यानंतर इथून तुम्ही मिरर फ्लिकर हा बघू शकता व्हिडिओ इफेक्ट्स इथून घ्यायचे आहे, ठीक आहे. जर सापडत नसेल तर वरती सर्च करायचे, ओके करायचे, या इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, ऑब्जेक्टमध्ये यायचे, ऑल व्हिडिओज तुम्ही करायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही शेवटच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि परत तुम्ही आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही न्यूमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही झूम स्प्लिट नावाचा तुम्ही इथून व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. झूम स्प्लिट नावाचं, तर बघू शकता इथं झूम स्प्लिट नावाचा इथून व्हिडिओ इफेक्ट सापडला आहे, तर हा घेऊन लावून घ्यायचे. सापडत नसेल तर वरती सर्च करायचे.
आता त्यानंतर काय करायचं आहे, आता एवढं सगळं झालेलं आहे. आता आपल्याला 3 फोटोंना ॲनिमेशन लावायचे. जे छोटे छोटे आपले 3 फोटो बघू शकता, तर त्यांना आपल्याला ॲनिमेशन लावायचे. तर 2 फोटो ठेवून लेअरला अशा प्रकारे झूम करून घ्या. आता हे जे काही छोटे छोटे 3 फोटो आपण सोडलेले तर यांच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, अशा प्रकारे यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही खाली यायचे आणि फ्लॅश इन नावाचा तुम्ही इथून जो काही इनमध्ये ॲनिमेशन आहे तो शोधायचा, ठीक आहे, फ्लॅश इन नावाचा. तर इथं थोडंसं खाली शोधायचं, सापडून जाईल. जर सापडत नसेल तर वरती तुम्ही सर्च करायचं आहे. जर लवकर सापडत नसेल, जसे की आता मी तर बघितलं पण लवकर सापडत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, वरती इथं तुम्ही फ्लॅश अशा प्रकारे इन सर्च करायचं आहे. फ्लॅश इन सर्च केल्यानंतर सापडून जाईल, बघू शकता. आणि खालचे रेस फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. तिघं फोटोंना तुम्ही सेम हा जो काही ॲनिमेशन आहे तर हा लावायचा आणि याचे जे काही रेस असेल तर हिला फुल वाढूनच घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. तर बघू शकता आता मी तिघं फोटोंना जो काही हा ॲनिमेशन हा लावून घेतलेले आहे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ रेडी झालेले आहे. अशा प्रकारे पूर्ण तुम्ही व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. वरती इथं तुम्ही क्वालिटीवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची अशा प्रकारे आणि खालचे रेस फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.